पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं शेतातून पाणी बाहेर पडणार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेपासून एक नोव्हेंबर पासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता तीन दिवस म्हणजे आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात तीनच दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण सहित मुंबई, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकडाटासह असणार आहे, दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात पडणार आहे. तर हा पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं, राज्याच्या दोन समुद्र आहेत, म्हणजे दोन समुद्र, अरबी समुद्र आणि इकडं बंगालच्या खाडीचा समुद्र, दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते. त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे, गुजरातकडे जाऊन तिकडं ओमानकडे जाईल आणि तिकडं स्थिर होणार आहे. आणि ते काय होणार आहे, उद्यामध्ये एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल. आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात येणार आहे. तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये अं, इकडं नांदेड, यवतमाळ हे पट्टा करत पूर्व विदर्भातून ते इकडं अं, छत्तीसगड, छत्तीसगडकडून इकडं आसामकडे जाणार आहे. आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं, फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते. त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तोच अंदाज हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे, कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भाकडून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, मुंबई, कोकणपट्टीमध्ये, त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे. ह्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळाच्या म्हणजे घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे, भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र दोन नोव्हेंबरला बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक नोव्हेंबर पासून राज्यामध्ये जे धुई, धुके, धुराळी येणार आहे आणि त्याच्यानंतर जसं दोन नोव्हेंबरच्या पुढे जातो तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर, पाच नोव्हेंबर थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि सात तारखेला चांगली राज्यामध्ये थंडी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व जे वेलवर्गीय पिकं आहेत, जे द्राक्ष शेतकरी आहेत, त्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आता हे पाऊस आता म्हणजे हे शेवटचाच आहे, आता हे शेवटचा पाऊस आहे, फक्त लांबला कशामुळे, हे दोन चक्रीवादळामुळे लांबला आणि त्याच्यानंतर मात्र दोन नोव्हेंबरला मात्र चांगली धुई, धुके, धुराळे येणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या द्राक्ष द्राक्षाची काळजी घ्या, वेलवर्गीय पिकाची काळजी घ्या. धुई आल्यामुळे जितके फुलामध्ये पीक असते तितके खराब होतात, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात फक्त आता तीन दिवस चांगला पाऊस पडणार आहे. अठ्ठावीस तारीख आज रात्री, उद्या एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यात भाग बदलत भाग सोडत कुठं सोडून देखील देणार आहे, काही ठिकाणी पडणार आहे, काही ठिकाणी ओढे नाले देखील वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठ्ठावीस आज रात्रीच्या अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीखच्या दरम्यान तीन दिवस राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं शेतातून पाणी बाहेर पडणार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेपासून एक नोव्हेंबर पासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता तीन दिवस म्हणजे आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात तीनच दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण सहित मुंबई, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकडाटासह असणार आहे. दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात पडणार आहे. तर हा पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं, राज्याच्या दोन समुद्र आहेत, म्हणजे दोन समुद्र, अरबी समुद्र आणि इकडं बंगालच्या खाडीचा समुद्र. दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते. त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे, गुजरातकडे जाऊन तिकडं ओमानकडे जाईल आणि तिकडं स्थिर होणार आहे. आणि ते काय होणार आहे, उद्यामध्ये एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल. आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात येणार आहे. तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये अं, इकडं नांदेड, यवतमाळ हे पट्टा करत पूर्व विदर्भातून ते इकडं अं, छत्तीसगड, छत्तीसगडकडून इकडं आसामकडे जाणार आहे. आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं, फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते. त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तोच अंदाज हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे, कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भातून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, मुंबई, कोकणपट्टीमध्ये त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे. ह्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळाच्या मध्ये घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे, भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र दोन नोव्हेंबरला बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक नोव्हेंबर पासून राज्यामध्ये जे धुई, धुके, धुराळी येणार आहे आणि त्याच्यानंतर जसं दोन नोव्हेंबरच्या पुढे जातो तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर, पाच नोव्हेंबर थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि सात तारखेला चांगली राज्यामध्ये थंडी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व जे वेलवर्गीय पिकं आहेत, जे द्राक्ष शेतकरी आहेत, त्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आता हे पाऊस आता म्हणजे हे शेवटचाच आहे, आता हे शेवटचा पाऊस आहे, फक्त लांबला कशामुळे, हे दोन चक्रीवादळामुळे लांबला आणि त्याच्यानंतर मात्र दोन नोव्हेंबरला मात्र चांगली धुई, धुके, धुराळे येणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या द्राक्ष द्राक्षाची काळजी घ्या, वेलवर्गीय पिकाची काळजी घ्या. धुई आल्यामुळे जितके फुलामध्ये पीक असते तितके खराब होतात, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात फक्त आता तीन दिवस चांगला पाऊस पडणार आहे. अठ्ठावीस तारीख आज रात्री, उद्या एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यात भाग बदलत भाग सोडत कुठं सोडून देखील देणार आहे, काही ठिकाणी पडणार आहे, काही ठिकाणी ओढे नाले देखील वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.
नमस्कार, मी पंजाब डख राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठ्ठावीस आज रात्रीच्या अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीखच्या दरम्यान तीन दिवस राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं शेतातून पाणी बाहेर पडणार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेपासून, एक नोव्हेंबर पासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता तीन दिवस म्हणजे आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात तीनच दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण सहित मुंबई, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकडाटासह असणार आहे, दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात पडणार आहे. तर हा पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं, राज्याच्या दोन समुद्र आहेत, म्हणजे दोन समुद्र, अरबी समुद्र आणि इकडे बंगालच्या खाडीचा समुद्र, दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते. त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे, गुजरातकडे जाऊन तिकडे ओमानकडे जाईल आणि तिकडं स्थिर होणार आहे. आणि ते काय होणार आहे, उद्यामध्ये एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल. आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात येणार आहे. तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये अं, इकडं नांदेड, यवतमाळ हे पट्टा करत पूर्व विदर्भातून ते इकडं अं, छत्तीसगड, छत्तीसगडकडून इकडं आसामकडे जाणार आहे. आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं, फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते. त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तोच अंदाज हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे, कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भाकडून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, मुंबई, कोकणपट्टीमध्ये त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे. ह्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळाच्या म्हणजे घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे, भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र दोन नोव्हेंबरला बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक नोव्हेंबर पासून राज्यामध्ये जे धुई, धुके, धुराळी येणार आहे आणि त्याच्यानंतर जसं दोन नोव्हेंबरच्या पुढे जातो तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर, पाच नोव्हेंबर थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि सात तारखेला चांगली राज्यामध्ये थंडी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व जे वेलवर्गीय पिकं आहेत, जे द्राक्ष शेतकरी आहेत, त्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आता हे पाऊस आता म्हणजे हे शेवटचाच आहे, आता हे शेवटचा पाऊस आहे, फक्त लांबला कशामुळे, हे दोन चक्रीवादळामुळे लांबला आणि त्याच्यानंतर मात्र दोन नोव्हेंबरला मात्र चांगली धुई, धुके, धुराळे येणार आहे, म्हणून तुम्ही तुमच्या द्राक्ष द्राक्षाची काळजी घ्या, वेलवर्गीय पिकाची काळजी घ्या. धुई आल्यामुळे जितके फुलामध्ये पीक असते तितके खराब होतात, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात फक्त आता तीन दिवस चांगला पाऊस पडणार आहे. अठ्ठावीस तारीख आज रात्री, उद्या एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यात भाग बदलत भाग सोडत कुठं सोडून देखील देणार आहे, काही ठिकाणी पडणार आहे, काही ठिकाणी ओढे नाले देखील वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठ्ठावीस आज रात्रीच्या अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीखच्या दरम्यान तीन दिवस राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं शेतातून पाणी बाहेर पडणार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेपासून एक नोव्हेंबर पासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता तीन दिवस म्हणजे आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात तीनच दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झालं, त्याच्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण सहित मुंबई, त्याच्यानंतर नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच संपूर्ण राज्यातले जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मध्ये हा पाऊस रात्रीच्याला विजेच्या कडकडाटासह असणार आहे. दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात पडणार आहे. तर हा पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं, राज्याच्या दोन समुद्र आहेत, म्हणजे दोन समुद्र, अरबी समुद्र आणि इकडं बंगालच्या खाडीचा समुद्र. दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते. त्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे, गुजरातकडे जाऊन तिकडं ओमानकडे जाईल आणि तिकडं स्थिर होणार आहे. आणि ते काय होणार आहे, उद्यामध्ये एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल. आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात येणार आहे. तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये अं इकडं नांदेड, यवतमाळ हे पट्टा करत पूर्व विदर्भातून ते इकडं छत्तीसगड, छत्तीसगड कोण इकडं आसामकडे जाणार आहे. आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं, फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते. त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये तीन दिवस आज अठ्ठावीस तारीख, एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तोच अंदाज, हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे, कारण की ती चक्रीवादळ.